Good morning. समुद्राच्या किनाऱ्याला दोन फेऱ्या मारल्या आणि
वा, माझ्या इथपर्यंत पाणी आलं बघ.
मग आज तुझा बर्थडे आहे ना?
तुझा आहे ग.
माझा बर्थडे की तुझा आहे?
तुझा आहे ना.
कन्फर्म कर कोणाचा आहे.
तुझा आहे, तुझा आहे.
माझा आहे.
Many many happy returns of the day.
माझा.
लेकरू.
Many many happy returns of the day to you. काय सांग?
का ग?
बरं ऐक, अगं मी तुला हॅपी बर्थडे का म्हणाले माहितीये का? कारण तुम्हाला पण सांगते, मी असं ऐकलंय की जेव्हा एखादी आई बाळाला जन्म देते तेव्हा तिचा सुद्धा पुन्हा जन्म झालेला असतो.
बरोबर.
तर पुनर्जन्म झाला म्हणजे तुझा पण बर्थडे आहे ना, म्हणून मग मी तुला म्हंटल की many many happy returns of the day.
खरंच, खरंच. अरे वा वा.
तर तुम्ही सुद्धा तुमच्या आईला प्रत्येक बर्थडेला हॅपी बर्थडे बोलत जा, कारण की तिचा
क्या बात आहे.
सुद्धा पुनर्जन्म झालेला होता त्या दिवशी.
खरंच.
So happy birthday to me.
एकदम छान, बरोबर बोललीस, खरंच.
आणि तुमचा दिवस आनंदात जाओ.